हे बघा, योगा चालला यांचा बेडवर. योगा कसा करायचा हे पप्पा सांगायला लागलेत. Guys, good morning, welcome to my new vlog.
तिला गेले मग राजा बसला.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
कोई कुछ नहीं बोलेगा.
<laughs> काय हो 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 काय का हे हे व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त गुड, मस्त गुड. म्हणजे नुसली. चला फिरायला जायचं ना, जाऊया ना. आता उजडलेलंच आहे जवळपास, अजून सूर्य यायचा आहे, पण पटकन जाऊ, ह्याला फिरवू, कामाला लागू आपल्या आपल्या. चला बस इथं पड.
ए म्हण, हे काय झाले म्हण, खिडकीत बघ थांबते म्हण.
स्वयंपाक चाललाय मी, स्वयंपाक. बा चला.
जायचं काहीतरी झालं वाटतं.
हे बघा, योगा चाललाय यांचा बेडवर. योगा कसा करायचा हे पप्पा सांगायला लागलेत.
खाली खाली चल, उतर खाली.
करणार आहे का आंघोळी?
नाही करा.
बर चला.
आता याचं फिरवून का आनंद फिरवून चला, उठा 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 उठा.
हा योगाच नाही, योगा नाही.
आराम करू. रातभर झोपला इथं, रातभर झोपलाय. चाल खाली.
अरे बापरे, तयार झालाय का?
हल्ला नाही माकडच्या कुठला कोण आहे तो नाही हलायच नाही नाव.
बर, नुसतं शिपड बाका चालते. पांढरं शिपड आमची. चला आंघोळी करतो, मन जाऊया तुला फिरवायला. आशीर्वाद आशीर्वाद बाबा सकाळ सकाळी.
नाही झाले, पटापट उठा.
चला, आमचे साहेब रेडी झालेले आहेत, पटकन ह्याला फिरवायचं आहे. चला ह्याला फिरवून आणू वापस.
मॉर्निंग वॉकिंग अजून चालू आहे. किती लांब राहिला आहेस? ये इकडं पळ प प प पळ पळ जरा इकडे माकड तोंडी पळ ये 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 या. हा हा हा. चला सूर्य आलेला आहे. आज पण वातावरण बहुतेक आभाळासारखं दिसतंय. बघूया काय होतंय. चला
ए गॅस संपतोय असं वाटतंय मला.
काय तर पडलंय खरकट.
आज स्वयंपाक वहिनीने केला ना शिकडेवर, त्यामुळे तसं होणारच.
पंखा चालू कर बाबा, अंगाचं पाणी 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 पाणी.
तसलं सांगू नको.
नको.
बघू तू क्या करते हो, भुका लागली लगेच किचन मध्ये जाई, आई फिरी माझ्या पिछे. ब्लॅकबेरी बसलेला इथं
कोण पण जाणार आहे उन्हात दुपारी?
कधी?
उद्या मग
सकाळी.
आणि पप्पा इथं बसलेले निवांत खुर्चीवर.
आता काय उद्या काय न्यायचं एवढं?
हा गहू.
उद्या काय न्यायचं एवढं?
घाम गिम आलेला आहे.
गहू भराय किती 10 15.
चला जेवायला, आता जेवायला चला पटापटा. असं चिरलं वे तेच घे.
नवीन नवीन पद्धत काय की निघाली असं.
आई पप्पा हे असं फोडी केलं की असं केलंय हो पप्पा.
अगं बाबरा
पण आता एक एक कोण
ते वांग्यात घालून करताय तसं गेलं तसंच.
हम्म.
साहेबांना तिकडे बसू द्या, तुम्ही तिकडे सारखा जरा.
का?
साहेब इथं बसले सगळे जावा, हा हा अडकतोय.
असं असं बसा.
काय रे तिथं काय आहे आता ठेव.
त्याचं काय तर असतं मध्ये मध्ये सोडबोड. आज आम्ही मेथी दिसते, मेथी खायला.
काय
आज मेथी चपाती, इसमें काय भात, ती कालवण कशा जाऊ
किती टाइम भाजी
सकाळ ठेवायचं मी ते संध्याकाळी नसलं चालतं.
मटकीचा.
मटकीचं कालवण.
काय माहिती कुठे?
चला सुरू करू.
नव सकाळ ठेवायचं भाजीला.
या बसा. हे बघा, हा तोंडाला हात लाव घे.
5 दिवस भाज्या केल्यासारखं नसेल, 5 केल्याचं जम नसेल
हा.
चला ग्लास द्या.
सगळ्यांना म्हणजे सकाळ.
चला काय ब्लॉगला इथं संपवतो. आणि जे काय गाडी घेतली बाईक ते अजून दाखवले नाही. खूपच म्हणजे काय वेळच भेटेना व्हिडिओ करायचो गाडीचा, त्यामुळं ती गाडीचा व्हिडिओ जो आहे हो ते करायचाच राहिला. कारण मोबाईल पण इथं विसरून गेलतो गाडी आणताना. गाडी आणल्यानंतर पूर्ण रात्र झाली ती, जवळजवळ रात्रीचा व्हिडिओ तो टाकतो आज. आणि बघा कसे वाटले. आणि जे उद्या व्हिडिओ करतो बघूया टाईम भेटल्या थोडेफार तर व्हिडिओ करूच. तर चला व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.